Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, आत्ता सकाळचे वाजले आहे 7:30. मी सकाळीच 5:30ला उठून घरचे थोडे झाडू पोछा वगैरे करून रोज आता योगा क्लासेस लावलेला आहे. मी योगा क्लासेस यासाठी लावलेला आहे का माझं शुगर खूप वाढलं आहे, 417 शुगर झालेलं आहे. तर डॉक्टरांनी मोठ्या हॉस्पिटलमध्ये दाखवायला सांगितलं, जे मेयो हॉस्पिटल आहे तिथे जा म्हणाले. मी कॉर्पोरेशनचे औषध कॉर्पोरेशनच्या दवाखान्यामध्ये चेक केलं, त्यांनी मोठं हॉस्पिटल आहे मेयो, तिथं जायला सांगितलं मला. पण आता मी घरीच काही इलाज करेल. योगा वगैरे चालू केलेला आहे, योगाचे क्लासेस लावलेले आहेत. दुःख सुख तर ते जीवनाला लागलेलंच आहे, पण आता थोडं घाबरल्यासारखं वगैरे लागते शुगर वाढल्यामुळं. श्रेयसला पण बरं नाही आहे. श्रेयस इथेच आहे, कारण इथून दवाखाना जवळ असल्यामुळे इथूनच त्याला दवाखान्यात नेत आहो. आता त्याला पण आराम आहे.
रुही, फिश आणली ना फिश? आता इथेच बघ ना, इथेच बघ. ओके, झाकण नंतर पाहिजे. रू, काय आणलं मग आता? आत्याने काय आणलं? रू, झाकणंही काळकूट झाले, कटोरे कटोरे. ए रू, बघ आता फिश फिश टाकून आता आपण पॉटमध्ये. हा बघा, आता आमच्याकडे पम्मीने फिश आणलेले आहे. हा शोपीसचे फिश. हा, हे खेळत आहे. द्या थोडासा पाणी द्या. हे रू, फिश बघ कसे खेळत आहे ग. नाव काय ठेवायचं फिशचं रू? त्याचं नाही आहे का ते झाकण? हे फिश आणलेले आहे छोट्याशा पॉटमध्ये रुईला खेळायला. रुई खूप दिवसापासून फिश फिश करत होती. हे बघा, छान. हे बघा, नवकन्याचे जसे पाय धुते तसे हे रुई आरुचे पाय धुत आहे. आताचे पाय धुवून त्याला जेवण देतो म्हणते बघा. हा, बघा, पाय धुवून देऊन राहिले आरुचे. आता काय करते रू याला पाय धुवून दिल्यावर? रू ग, पाय धुवून दिल्यावर काय करते ग? झाले झाले पाय धुवून आता. आता काय करते? आता काय करायचं आहे?
आता अंग अंग जेवण द्यायचं.
जेवण द्यायचं आहे त्याला? अरे बापरे, चल मग आतमध्ये. पाय धुवून दिले, आता जेवण करायला बसवते म्हणते आता. मग्गा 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 द्या. आरुष, तू जाके रख दे मग्गा ने तो पाण्यावर.